नमस्कार, मी अर्चना माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. थंडीच्या दिवसात खाल्ल्या जाणारी मस्त गरम गरम अशी कढी गोळ्यांची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मस्त चमचमीत तोंडाला चव येणारी आणि थंडीच्या दिवसात गरम गरम अशी खाल्ल्या जाणारी कढी गोळ्यांची रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर साधी सोपी आणि झटपट बनणारी कढी गोळ्यांची रेसिपी आणि युनिक अशी आणि कढीमधले जे गोळे आपण टाकलेले आहेत ते कडक न होता छान असे मस्त सॉफ्ट बनतात. तर चला बघूया कढी गोळ्यांची रेसिपी. छान असा मस्त तडका देऊया त्यावर आणि मस्त अशी खमंग कढी गोळ्याची रेसिपी आपण बनवणार आहे आणि स्वादिष्ट, अगदी चविष्ट आणि तोंडाला चव येणारी, जिभेला चव येणारी गरमागरम अशी कढी गोळ्यांची रेसिपी आपण बनवणार आहे. थंडीच्या दिवसात स्पेशली कढी गोळे बनवून खाण्यात काही वेगळीच मजा असते. चला तर पाहूया कढी गोळ्यांची रेसिपी. तुम्ही पण अशीच बनवता का? मला नक्की कमेंटमध्ये कळवा. इथे मी कढी गोळ्यांसाठी गोळ्यांसाठी स्पेशली इथे मी चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. पाऊण वाटी तुरीची डाळ आणि पाऊण वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. जर तुम्ही फक्तच हरभऱ्याची डाळ घेतली तर गोळे आपले कडक होतात आणि जर फक्तच तुरीची डाळ घेतली तरी आपले क गोळे कढी गोळे कडक होतात. तर त्यासाठी मी इथे पाऊण वाटी चण्या डाळ, पाऊण वाटी तुरी दा तूर डाळ अशी मिक्स डाळ घेतलेली आहे. तुम्ही आणखी यात मुगाची डाळ वगैरे मिक्स करू शकता, चवळीची डाळ मिक्स करू शकता, पण हे दोन डाळ मिक्स केल्या तरी खूप आहे. हे डाळ मी सकाळी भिजत घातले होते आणि संध्याकाळी मला कढी गोळे करायचे होते. मस्त चार पाच तास मस्त डाळ भिजलेली आहे. चार पाच तासासाठी चार पाच तास डाळ भिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कढीचे गोळ्याची रेसिपी बनवून घ्यायची आहे. बघा मस्त त्यातलं पाणी पूर्ण निथरून घ्यायचं आहे, पूर्ण त्यातलं पाणी डाळीतलं काढून घ्यायचं आहे आणि डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. पण त्यासाठी डाळीमध्ये पाणी नको राहायला, सो पाणी निथरण्यासाठी आपण असं चाळणीमध्ये ठेवणार आहे. तोपर्यंत कढीच्या गोळ्याची रेसिपी, कढीच्या गोळ्याचा मसाला बनवून घेणार आहे आपण. इथे मी दोन हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या कड्या, दोन इंच आलं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे मी दगडफूल घेत आहे. दगडफुलला कढीला दगडफूल घेतल्यामुळे कढीला अप्रतिम टेस्ट येते, सो दगडफूल घेत आहे. आणि हा कढीचा गोळा, कढीचा मसाला आपण मिक्सरमधून मस्त असा बारीक करून घेणार आहे. त्यात फक्त लसूण, मिरची, आलं आणि दगडफूल, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे मी. हे मस्त असं बारीक करून घेणार आहे आणि इथे आपण कढी बनवून घेणार आहे. आणि बघा इथे आंबट दही घ्यायचं आहे आपल्याला त्यातच आणि दोन टेबलस्पून बेसन पीठ घ्यायचं आहे. हे जे कढीचा मसाला आपण बारीक केला आहे त्यामध्येच दही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि या मसाल्यासोबतच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे कढीचा मसाला आणि बेसन पीठ, दही हे मस्त सगळं सारण असं एकजीव होईल आणि मस्त असं खूप छान स्मूथ होईल, म्हणून आपल्याला त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. आणि बघा किती छान झालेलं आहे. हे आपण एका पातेल्यात काढून घ्यायचं आहे. हे झालं आपलं प्रीमिक्स तयार झालेला आहे कढीसाठी. बघा, हे कढीसाठी बनवून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे कढी कढीला जेव्हा आपण फोडणी देऊ त्यासाठी हे आपल्याला उपयोगी पडणार आहे. सो हे बाजूला मी ठेवून घेते. आणि आता आपण या डाळ भिजत घातली होती, या डाळीचे गोळे गोळ्यांची तयारी करून घेणार आहे. हे डाळ आपल्याला या डाळीमध्ये पाणी राहायला नको, अगदी पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे यातलं, म्हणून मी बाजूला चाळणीत डाळ ठेवली होती निथरायला. आणि आता बघा निथरून झालेली आहे, त्यात पाणी नाही आहे, सो फक्त डाळ आहे. आता ही डाळ आपण बारीक करून घेणार आहे. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, दोन इंच इंच आलं घ्यायचं आहे, सात आठ लसणाच्या कड्या घ्यायच्या आहे, थोडा कोथिंबीर घ्यायचा आहे, थोडा कढीपत्ता घ्यायचा आहे चवीसाठी चवीनुसार, आणि थोडं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. मीठ जर तुम्ही आत्ताच टाकलं तर छान अशी डाळ पण बारीक होते आपली, आणि डाळीला छान डाळीमध्ये आपली आपलं मीठ पण छान असं मिक्स होते. सो बघा, दोन तीन वेळा गरागरा फिरवून छान असं मस्त आपली डाळ बारीक करून घेतलेली आहे. बघा टेक्स्चर बघा, खूप छान असं स्मूथ आणि बारीक झालेली आहे. आणि डाळ भिजू घातलेली होती त्यामुळे ओरिजिनल टेस्ट अशी आपली या कढी गोळ्यांना येणार आहे. सो तुम्ही बेसनाचे सुद्धा कढी गोळे बनवू शकता. सो पण बेसनाला जे टेस्ट येते, ही बेसनाची आणि डाळीची टेस्ट बिलकुल डिफरंट आहे. डाळीची टेस्ट खूप छान लागते, बेसनाची तेवढी चांगली लागत नाही. सो पण वेळ नसला, आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये बऱ्याच बायकांना वेळ नाही आहे डाळी वगैरे असं तसं भिजू घालायला. सो तुम्ही बेसनाचे पण गोळे गोळे करू शकता, पण डाळीचे बनवले तुम्ही गोळे तर अप्रतिम होते. हे आपण बाजूला काढून घेणार आहे. आणि आता आपण कढीला फोडणी देणार आहे. आपण आता इथे कढी बनवून घेणार आहे. इथे तेल टाकून घेणार आहे कढईमध्ये आणि तेल छान असं गरम करणार आहे. आणि हा एकमेव असा पदार्थ आहे की याला सर्वात कमी तेल लागते आणि सर्वात कमी तेलामध्ये कढी बनवून तयार होते, कढी गोळे आपले बनवून तयार होतात. सो इथे मी तेल टाकलं आहे, त्यात मोहरी आणि जिरं टाकून घेणार आहे. ते छान असं तडतडून घेणार आहे मी. बघा मस्त त्यात कढीपत्ता टाकणार आहे आणि खमंग अशी फोडणी घेऊ देऊन घेणार आहे. आणि जो आपण कढीचा गोळा तयार केला होता आणि दही बेसन टाकून मिक्स करून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये टाकणार आहे. आणि कन्सिस्टन्सीनुसार यामध्ये मी गरम पाणी सोडणार आहे आणि व्यवस्थित थोडं पातळच एक कप मी पाणी शिल्लक घालून घेणार आहे, कारण की जेव्हा आपण यात डाळीचे गोळे सोडू तेव्हा आणखी क कढी घट्ट होते. आणि बेसन पण घेतलेलं आहे आपण थोडं मसाल्यामध्ये, तर याला एक उकळी आल्यानंतर कढी आपली घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यासाठी मी आधीच जेवढं आपण पाणी ॲड करणार आहे त्यापेक्षा एक ते दीड कप पाणी मी जास्त यामध्ये ॲड करणार आहे. सो आणि कढी बनवताना आपलं कधी पण आपण पाणी थोडं जास्तच टाकायचं आणि पाणी टाकताना हे गरम पाण्याचाच वापर करायचा, त्या त्या त्यामुळे आपली कढी फुटत नाही, फाटत नाही. दही आपण टाकतो, ताक आपण टाकतो आणि फोडणी देतावर आपली कढी कोणाकोणाची कढी फाटते. सो तुम्ही गरम पाण्याचा जर यूज केला कढीमध्ये तर आपली कढी फाटत नाही. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे मी, कोथिंबीर टाकून घेत आहे. मस्त असा खमंग सुगंध सुटलेला आहे कढीचा.
थोडी मी हळद टाकून घेतलेली आहे. हळद हे ऑप्शनल आहे, आपल्या आवडीनुसार आपण हळद टाकू शकतो. काही भागांमध्ये कढीमध्ये हळद टाकत नाही, सो काही भागांमध्ये हळदीशिवाय कढी होत नाही. सो पण मला तरी वाटते पर्सनली कढीमध्ये हळद टाकायलाच पाहिजे, कारण हळद किती आयुर्वेदिक गुणकारी औषध आहे, हे आपल्या शरीराला शरीराला खूप मदत करते. बघा इथे आपले ऑलमोस्ट आपला मेनू बनवून तयार आहे. इथे आपली कढी बनवून तयार आहे. कढीला छान अशी उकळी घालून घ्यायची आहे आणि कढीला उकळी आली की यामध्ये आपण बनवलेलं डाळीचं मिश्रण जे आहे बारीक केलेलं त्याचे आपल्याला असे मस्त गोळे बनवून सोडायचे आहे कढीमध्ये. साधारण निंबाच्या साईजचे किंवा निंबापेक्षा छोट्या साईजचे आपल्याला गोळे बनवायचे आहे. त्या डाळीच्या पिठाचे डाळ जेव्हा आपण बारीक करून घेतली आहे त्याचे असे गोळे बनवून आपल्याला यामध्ये सोडायचे आहे आणि पाच ते दहा मिनिटासाठी स्लो फ्लेम फ्लेमवर हे कढीला उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे आपोआपच आपले जे गोड गोळे आपण सोडलेले आहे कढीमध्ये ते शिजून येतात आणि छान असे सॉफ्ट होतात आणि खायला अप्रतिम लागतात. मस्तच आंबट तिखट खमंग अशी चव आहे आपल्या कढीला येते आणि याला कढी गोळे म्हणतात. आणि आता थंडीचे दिवस सुरू झाले आहे, या दिवसात कढी गोळे खायची खूपच म्हणजे वेगळीच मजा आहे. तुम्ही नक्की ही कढी गोळे ट्राय करा. आणि तुम्ही पण कढी गोळे असेच बनवता का? आणि तुमच्या पण कढी गोळेला गोळ कढीमध्ये हळद तुम्ही पण कढीमध्ये हळद टाकता का? हे मला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. आपले कढी गोळे आपले कढी गोळे तर हे तयारच आहे, पण या कढी गोळ्याला आणखी अशी खमंग टेस्ट आणण्यासाठी एक अशी ट्रिक्स आहे माझ्याजवळ, ती म्हणजे की तडका. बहुतेक जण कढीला तडका देत नाही, सो मी इथे कढीला तडका देणार आहे आणि तुम्ही पण एकदा असा कढीला तडका देऊन बघा, तुमची पण कढी खूपच खमंग होईल आणि नक्की ह्या तडक्यावाली कढी बनवून बघा तुम्ही. सो बघा इथे मी एका पॅनमध्ये दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. मोहरी आणि जिरं त्यात तडतडून देणार आहे छान असं मस्त, आणि थोडी हळद टाकून घेणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि लाल मिरची टाकून घेणार आहे आणि लाल मिरचीचा छान असा तडका मी कढीला देणार आहे आणि त्याने आपल्या कढीला खूप खमंग अशी टेस्ट येते. बघा किती सुंदर आणि सुरेख आपली कढी बनून तयार झालेली आहे. तुम्हाला तर अंदाज आलाच असेल कढीचा, दिसायलाच इतकी अप्रतिम दिसत आहे कढी, तर विचार करा खायला किती छान अशी अप्रतिम कढी हे लागत असेल. तर हे माझी कढी गोळे बनवून तयार आहे. ही कढी गोळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हीही कढी गोळ्याची रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.